यानंतर आपण कोल्हापूरला जाणार आहोत. कोल्हापूरमध्ये आपले प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. शेखर, कोल्हापूरमध्ये काही वेळापूर्वीच जसं आपण बघितलं की मतदारांचा बऱ्यापैकी प्रतिसाद दिसतो आहे, विशेषतः मोठ्या शहरांच्या तुलनेमध्ये. आत्ता जी लेटेस्ट आकडेवारी तुमच्या हाती येते ती काय आहे आणि गेल्या निवडणुकीच्या 2019 विधानसभा निवडणुकीच्या तुलनेमध्ये यंदा कोल्हापूर किती प्रमाणात मतदानासाठी बाहेर पडल्याचं दिसतंय?
अमोल सर, मी सुरुवातीला आपल्याला सांगतो की कोल्हापूर हे दरवेळच्याच कुठलीही निवडणूक असू दे त्या ठिकाणी चुरशीनं मतदान जे आहे ते होत असतं.
हो,
गतवेळच्या लोकसभेचा जर विचार केला तर राज्यामध्ये अव्वल स्थान देखील पटकवलं होतं. त्यामुळं निश्चितच यावेळी देखील सकाळपासून अनेक ठिकाणी मतदारांनी अक्षरशः रांगा लावून त्या ठिकाणी मतदान केलेलं आहे. आज देखील तशाच पद्धतीची परिस्थिती आहे. मात्र दुपारच्या वेळेत काही ठिकाणी अल्प प्रतिसाद जो आहे तो मिळालेला आहे. मात्र आत्ताची आकडेवारी जर बघितली तर 3 वाजेपर्यंतची आकडेवारी जी आहे ती समोर आलेली, ज्यामध्ये 54% इतकं मतदान जे आहे ते कोल्हापूरमध्ये झालेलं आहे.
अच्छा,
त्यानंतर अजूनही जवळपास 20% मतदान वाढण्याची शक्यता असल्याचं अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलेलं. त्यामुळे निश्चितच मतदानाचं टक्केवारी जी आहे ती 70% पेक्षाही जास्त जी आहे ते राज्यामध्ये कोल्हापूर असेल अशी अंदाज या ठिकाणी. त्यामुळे निश्चितच यापेक्षाही अधिक टक्केवारी जी आहे ती मतदानाची विधानसभेच्या निवडणुकीला असावी असं अनेकांचं म्हणणं आहे. आणि त्या दृष्टीनं लोकशाही बळकटीसाठी नागरिकांनी जास्तीत जास्त मतदान जे आहे ते केलं पाहिजे असं देखील सांगितलं जाते. मात्र दुसरीकडे एक बाब लक्षात येते ते म्हणजे कोल्हापूर उत्तर आणि कोल्हापूर दक्षिण या दोन्ही मतदारसंघातील उत्तर जर विचार केला तर ते पूर्णपणे शहर भागात असलेला मतदारसंघ आहे, तर दुसरीकडे दक्षिणचा काही भाग जो आहे तो देखील शहरामध्ये येतो. तर दुसरीकडे इचलकरंजी सारखं शहर आहे त्या ठिकाणी देखील मतदानाचा आकडेवारी जी आहे ती देखील कमी असताना सध्या पाहायला मिळते. मात्र आता 6 वाजेपर्यंतची मुदत जी आहे ती मतदानाची वेळ असणार आहे आणि त्यामध्ये जवळपास 70% अधिक मतदान जे आहे ते या संपूर्ण मतदारसंघांमध्ये होईल असा अंदाज आहे. त्यामुळे निश्चितच मतदानाच्या आकडेवारीवरून जर विचार केला तर कोल्हापूर हे दरवेळी चांगल्या पद्धतीने मतदान होतंय. त्यामुळे निश्चित यावर्षी सुद्धा तशाच पद्धतीचं मतदानाची अपेक्षा जी आहे ती आहे. मात्र दुसरीकडे विचार केला तर आज दिवसभरात अनेक घडामोडी झालेल्या आहेत. त्या घडामोडींकडे देखील या संपूर्ण मतदानाच्या टक्केवारीच्या पार्श्वभूमीवर विचार केला तर चुरशीची लढत म्हणावी लागेल.
खरंय खरंय,
कागलमध्ये सुरुवातीपासूनच आपण जर विचार केला तर समरजित घाटगे यांनी देखील बोगस मतांचा मतदान होत असल्याचा आरोप जो आहे तो मुश्रीफ गटावरती केला होता. काही ठिकाणी मंदिरामध्ये काही स्टिकर्स वाटले जात होते, काही स्टिकर दाखवले जात होते, मतदारांना उचकवलं जात होतं, अशा पद्धतीचा आरोप त्यांनी केला होता. त्यामुळं सकाळपासूनच अनेक ठिकाणी अशा पद्धतीच्या घटना घडल्या. अगदी दुपारी देखील कसबा बावडा या ठिकाणी शिंदे गटाचे आणि ठाकरे गटाचे अनेक कार्यकर्ते जे आहेत ते एकमेकांना भिडल्याचं पाहायला मिळालं, एकमेकांमध्ये वादावादी झाली.
हो
अनेक व्हिडिओ जे आहेत ते कालपासून व्हायरल होत होते आणि त्या व्हायरल व्हिडिओच्या माध्यमातून अनेक ठिकाणी वादावादीचे प्रकार घडले.
कावळा नाका टाकाळा या ठिकाणी परिसरात देखील काही ठिकाणी अशीच वादावादीच्या घटना जे ते घडलेल्या. मात्र एकंदरीतच या सगळ्याचा विचार केला तर कोल्हापूर जिल्ह्यातील 10 विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वच ठिकाणी अतिशय चुरशीची लढत जी आहे ती त्या ठिकाणी होताना पाहायला मिळते. संपूर्ण महाराष्ट्राचं ज्या मतदारसंघाकडे लक्ष लागलेलं आहे तो कागल विधानसभा मतदारसंघ देखील अर्थातच हसन मुश्रीफ मंत्री राहिलेले आहेत, 5 वेळा सलग ते आमदार त्या ठिकाणी राहिलेले आहेत. आजचा 6व्यांदा ते आमदार होतील असा विश्वास.
खरं आहे, म्हणजे ज्या प्रकारे वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये चुरस आहे आणि कोल्हापूरचा विचार केला तर प्रत्येकच मतदारसंघामध्ये सध्या चुरशीची आणि हाय व्होल्टेज लढत असल्याचं दिसतं आहे. मात्र कोल्हापूरकर यावेळी मतदानाचं रेकॉर्ड करतील का याची उत्सुकता आहे. जसं आपण म्हणताय 70% आसपास मतदान जाऊ शकतं.